एन एच एम राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी अधिकारी, कर्मचारी, नर्स याचे मागील नऊ दिवसांपासून Hingoli येथील जिल्हा परिषद समोर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू असून याच आंदोलनाला खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी भेट देऊन तुमच्या मागण्या शासन दरबारी मांडण्याचे आश्वासन दिले आहे. एन एच एम राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी, नर्स याचे आपल्या विविध मागणीसाठी मागील नऊ दिवसांपासून Hingoli येथील जिल्हा परिषदेसमोर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांची मागणी आहे की चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नियमित सरकारी सेवेत समायोजन करावे, बदली धोरण, वेतन वाढ, आरोग्य आणि अपघात विमा यांसारख्या विविध मागण्यांसाठी आमच्या कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद पुकारला आहे. यामध्ये Hingoli जिल्ह्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा सहभाग असून याच आंदोलनाचा एक भाग म्हणून हिंगोलीतील कंत्राटी आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गुरुवारी Hingoli शहरातून भव्य लाँग मार्च काढला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलकांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी आंदोलकासोबत चर्चा केली आणि तुमच्या मागण्या सरकार दरबारी मांडण्याचे आश्वासन देखील खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी दिले. त्यानंतर आंदोलकांनी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयात देऊन उपोषण ठिकाणी रक्तदान शिबिर ठेवण्यात आले. यामध्ये अनेक कंत्राटी कर्मचारी यांनी आंदोलन सुरू असताना देखील रक्ताचा तुटवडा पाहता आपण ज्या आरोग्य सेवेत काम करतो यावेळी रक्ताची गरज पाहता या आंदोलकांनी आंदोलन सुरू असताना देखील रक्तदान शिबिर घेतले आणि माणुसकीचा संदेश दिला. या रक्तदान शिबिराला देखील खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी भेट देऊन आपले आंदोलन सुरू असताना देखील तुम्ही रक्तदान शिबिर घेऊन एक चांगला संदेश दिला असं म्हणत आंदोलनकर्त्याचे कौतुक केले आणि तुमचे सर्वांचे प्रश्न शासन दरबारी मांडण्याचे आश्वासन खासदार नागेश पाटील आष्टीकरांनी दिले. या आंदोलनात कंत्राटी कर्मचारी आपल्या कुटुंबासह मोठ्या संख्येने बेमुदत आंदोलन करीत आहे. या आंदोलनामुळे आरोग्य सेवेवर भार पडत असून याचा थेट परिणाम आरोग्य सेवेवर होत आहे.
N H M N H M मधून जे काही लोक आज इथं पूर्ण जिल्ह्यातून जमलेले आहेत, अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, या लोकांची रास्त मागणी आहे. खरं तर म्हणजे मी खेड्यात राहणारा माणूस आहे. गाव खेड्यावर जी परिस्थिती असती, लेकरा बाळाला सोडून गाव खेड्यावर राहणे, सेवाभाव मनामध्ये ठेवून लोकांची जनतेची सेवा करणे आणि त्यात जर त्यांना पूरक अशी व्यवस्था जर सगळ्या गोष्टीची होत नसेल, मग ते पगारीची असेल, त्यांच्या मूलभूत सुविधेची असेल किंवा मग तिथल्या इक्विपमेंट्सची असेल, औषधीची असेल, या सगळ्या संघर्षातून हे लोक काम करतात. पण याच्याकडे जसं शासनाचं लक्ष असायला पाहिजे तसे त्या पद्धतीचं नाही आहे. कारण मला माहिती आहे खेड्यामध्ये असताना एवढा रोष लोक करतात, ज्या वेळेस यांच्याकडे एखादी औषधी नसते ते आपल्या लोक अंगावर पडतात, लोक खूप भांडतात, बोलतात.
आणि वेळ प्रसंगी एखाद्याच्या जर काही नुकसान झालं, जर काही जीवितहानी झाली तर त्याची जबाबदारी सुद्धा त्या डॉक्टरवर ढकलतात. एवढी सगळी रिस्क घेऊन हे लोक काम करतात. तर त्याच्या त्यांच्या संदर्भातला त्यांचा सेवाभाव लक्षात घेता शासनाने बऱ्याचशा इतर गोष्टीवर शासनाचं लक्ष आहे. नको तिथं खूप सारा करोडो रुपये, अब्जो रुपयेचा खर्च चालू आहे. मग हे जिथं जीव वाचवण्याचं काम हे लोक खेडेगावामध्ये जाऊन करतात, आपली सगळी अस्तित्व पणाला लावून काम करतात, सेवाभाव मनामध्ये ठेवून काम करतात, तर अशा लोकांच्या संदर्भामध्ये शासनाने सकारात्मक राहिलं पाहिजे. आणि मी या कर्मचाऱ्याच्या सगळ्याच्या सोबत आहे. मी यांची भावना मला माहिती आहे, यांचा शुद्ध भाव माझ्या लक्षात येतोय आणि मी यांच्या सोबत आहे. आणि मला जे काय करता येण्यासारखं असेल, मग मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील, केंद्रातले आरोग्यमंत्री असतील, त्यांच्याशी मी निश्चितपणाने बैठकीची मागणी करेल आणि मी पाहेल की यांची बैठक त्यांच्या सोबत होईल आणि त्यांच्या समस्याला कुठेतरी वाचा फुटेल अशी मी नक्की व्यवस्था यांची करेल.